Pachora Bhadgaon मतदारसंघाची रणधुमाळी सुरू असतानाच आज निर्णय निकाल ज्याच्या आपण प्रतीक्षेत होतो ती वेळ आलेली आहे. आज 21 डिसेंबर आणि या ठिकाणी जो निकाल आहे तो Pachora शहरातील व्यापारी संकुल येथे आता अवघ्या काही मिनिटातच जाहीर होणार आहे. आपण पाहत आहात Train Live News. त्यासाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आज Pachora Bhadgaon मतदारसंघाचे सध्याचे आमदार जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे किशोरआप्पा पाटील, त्यांच्या ज्या पत्नी आहेत सौभाग्यवती सुनीताताई किशोरआप्पा पाटील, त्यांच्या विरोधात माजी आमदार जे राष्ट्रवादीचे होते मात्र आता भाजपात त्यांनी प्रवेश केलेला होता, त्यांच्या सौभाग्यवती सुजाताताई दिलीप भाऊ वाघ या ज्या होत्या या दोघंही रिंगणामध्ये होतात. त्यांच्यामध्ये जोरदार अशी रंगत जी होती लढाई ती रंगतदार रंगलेली आहे आणि आता कोणाचा विजय होतो याकडे साऱ्यांचेच लक्ष आहे. धन्यवाद.